यांनी विधान परिषद सभापती यांनी सभापतींचे आसन स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते. आणि त्यांना फक्त आपल्याला इथून येण्यासाठी पायऱ्या नसल्यामुळे आपल्याला मागच्या दाराने त्यांना आणायला लागतंय. त्याच्यावर मी काही वेगळं भाष्य करत नाहीये. आमच्या शंभूराजे शिंदेंची अशी इच्छा होती की डायरेक्टच आणावं, पण त्याच्यासाठी ते सगळे आसन जे आहे ते कापायला लागलं असतं, त्याच्यामुळे ते बरोबर झालं नसतं. हे जरा तिकडे घ्या, हे माझ्या बाहेर देऊन टाका.
बसायचं का?
बसा.
शुभेच्छा.